दरवर्षी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून krushipradarshan भरवलं जातं. या प्रदर्शनामधून शेतकऱ्यांसाठी नवनवीन तंत्रज्ञान पाहायला मिळतं. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून बनवलेली शेतीचे प्रयोग हे शेतकऱ्यांसाठी नेहमीच फायदेशीर ठरत असतात. असाच एका शेवंतीच्या फुलशेतीचा प्रयोग कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून यशस्वी करण्यात आला आहे. तब्बल 30 प्रकारच्या रंगाच्या शेवंती फुलाची शेती करण्याचा प्रयोग या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून यशस्वी करण्यात आला आहे. फुलशेतीत कमी उत्पादन, कमी खर्चात जास्त नफा मिळत असल्याने ग्रामीण आणि शहरी भागातील शेतकऱ्यांनी देखील ही शेती केली पाहिजे, असं मत कृषी विज्ञान केंद्रातील कृषी तज्ज्ञ संतोष करंजे यांनी व्यक्त केलं आहे. या फुलांना बाजारात चांगली मागणी असल्याने आता फुलशेतीतही इतर पारंपरिक शेतीपेक्षा नफ्याची ठरू लागली आहे. लग्न समारंभात फुलांचा वापर होत असल्यानं फुलांची मागणी देखील वाढली आहे, याचं मत देखील कृषी तज्ज्ञ संतोष करंजे यांनी व्यक्त केले. यावेळी या फुलशेती संदर्भात संतोष करंजे यांच्याशी बातचीत केली.
नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला शेवंतीविषयी सांगणार आहे. मात्र तुमच्या मनात जो विचार आलाय त्याविषयी नाही बरं का. ही आहे शेवंतीची शेती. आपण पाहू शकता, बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रानं जवळपास 29 प्रकारच्या शेवंती शेतीचं उत्पादन केलंय. ही जी काही फुलं आहेत, मार्केटमध्ये या फुलांना चांगला दर मिळतोय. शेतकऱ्यांसाठी हे एक चांगलं पीक म्हणलं जातंय. कमी कालावधीतलं हे पीक आपल्या वातावरणातही कशा पद्धतीने येऊ शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण या केव्हीकेने घालून दिलेलं आहे. आणि याच संदर्भात बातचीत करू आपण. आपल्यासोबत केव्हीकेचे कृषी सहाय्यक अधिकारी आहेत. सर, कशा पद्धतीने ही शेती केली जाते आणि शेतकऱ्यांना नेमकं काय बेनिफिट असणार आहे ह्याचं?
याची शेती जी आहे ते आपण जुलै ऑगस्ट पासून ते मार्च एप्रिल पर्यंत लागवड करू शकतो. म्हणजे 10 महिने 11 महिनेपर्यंत याची लागवड होते. आणि साधारणपणे 1 एकर लागवडीसाठी आपल्याला 12,000 रोपं लागतात आणि एका झाडाला किमान 2 किलो माल लागतो. म्हणजे सरासरी उत्पादन काढलं तर 15 ते 24 टन पर्यंत उत्पादन ह्याला मिळतं. आणि मार्केट रेट पण चांगले आहेत. जे शहराच्या लगतचे जे शेतकरी आहेत त्यांनी ह्याची लागवड केली पाहिजे. म्हणजे या पद्धतीने मल्चिंग पेपर, होल पाडून आणि ह्या व्हरायटी वेगवेगळ्या कलरच्या लावल्या पाहिजे, एका रंगाची न लावता. आता इथं 29 प्रकार आहेत, तर तशा प्रकारचे हे व्हरायटी इथं लावल्या पाहिजेत. मल्चिंगवर असे 6 बाय <clears throat> 1.5 फूट अंतरावर आपण लागवड केली पाहिजे, म्हणजे रोपं अपेक्षित प्रमाणे लागतील. आता या ठिकाणी आम्ही एका याच्यामध्ये 3 ओळी लावलेल्या आहेत, काही ठिकाणी 4 ओळी लावल्या आहेत व्हरायटीच्या वाढीनुसार. तर काही ठिकाणी 1 फूट बाय अर्धा इंच, काही ठिकाणी 1.25 फूट बाय अर्धा इंच या पद्धतीने लागवड केलेली आहे.
तर हे रोपं आपल्याला कमी जास्त बसतात, प्रत्येकाचा पर्पज वेगळा आहे. ती बारक्या फुलांची ते बुकेमध्ये आपण वापरू शकतो. पलीकडचे जे दिसत आहेत ते बारक्या फुलांची, हे आपण बुकेमध्ये वापरू शकतो. म्हणजे आपण बुके लावताना पाठीमागे जर फिलरला लावतो, ते जर हे लावले दांडे तर बुके एकदम अट्रॅक्टिव्ह होऊ शकतो. म्हणजे पांढरा, पिवळा हे दोन्ही कलर आपल्याला दिसत आहेत. आणि ह्याच्यामध्ये कलर जर बघितले तर इतके अट्रॅक्टिव्ह कलर आहेत. पिंक कलर आहे, येलो कलर आहे, रेड कलर आहे. हा आपल्याला आवडणारा कलर आहे. याचे हार बनवले तर फार घट्ट बनतात. म्हणजे हार एकदा बनवला तर तो 4 दिवस तरी सुकणार नाही, इतका क्वालिटीचा हार ह्याचा बनणार आहे. तुम्ही माझ्या या बाजूला पण बघा की इकडच्या बाजूचे जे फुलं आहेत याच्यामध्ये पण वेगळे कलर आहेत. आणि हे कृषक एक्झिबिशन मध्ये तुम्हाला आम्ही हे सर्व ह्याचे रोपं पण उपलब्ध होतील, याचे बियाणं उपलब्ध होतील. हे सर्व ज्या व्हरायटी ह्या सर्व जर्मनीच्या आहेत.
यामध्ये प्रामुख्यानं सर या जर्मनीच्या व्हरायटी आहेत. आपल्या इकडे जे maharashtraत, आपल्या पश्चिम maharashtraमध्ये कशा पद्धतीने या उत्पादन आपण घेऊ शकतो आणि हे सहजासहजी आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध होतं का आणि कशा पद्धतीनं या सगळ्या फुलांना मार्केटमध्ये त्या ठिकाणी मागणी आहे?
हे आपल्याकडे सहज उपलब्ध आहे, म्हणजे रोपं उपलब्ध आहेत, बियाणं उपलब्ध आहे. मार्केटच्या बाबतीत विचार केला तरी मार्केट उपलब्ध आहे. याचं मार्केट रेट व्हॅरी होतो सीझननुसार. जर सीझन नसेल त्यावेळी 40 रुपये रेट मिळेल, पण ज्यावेळी सीझन आहे त्यावेळी ह्याला 150 ते 250 रुपये, 300 रुपयेपर्यंत किलोला भाव मिळाला आहे. उत्पादन बरोबर जर 20 टनापर्यंत जाणार असेल आणि सरासरी 100 टन 100 रुपये जर भाव मिळणार असेल तर उत्पादन 10 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्याला मिळणार आहे. तर हे एक नगदी पीक आहे शेतकऱ्यांनी. त्यांनी जर व्यवस्थापन व्यवस्थित केलं, खत औषध फवारणीचं जर नियोजन केलं तर ह्याला निश्चित फायदा होणार आहे. म्हणजे ह्यात वैशिष्ट्य असे की नुसतं हा पांढरा पिवळाच नाही, तर हिरव्या रंगाचं तुम्ही shevanti कधी बघितलंय का? तर ते पण आहे. इथं बघा, हे फुल उमलतंय, हे हिरव्या रंगाचं फुल आहे. हे अशा रंगाचं फुल मार्केटमध्ये अजून कुठंच नाही आहे. तर हे फुल आपण देतोय कारण व्हरायटी वेगळ्या आहेत. शेतकऱ्यांना इथं आल्यानंतर बऱ्याच गोष्टी पाहायला मिळणार आहेत. आणि नुसतं shevanti करणारा शेतकरी जरी आला तरी त्याला खूप ऑप्शन आहेत, म्हणजे त्याला जो आवडेल तो रंग तो घेऊ शकतोय. त्यांना माहिती आहे मार्केटमध्ये कुठल्याला किती भाव आहे. ज्यावेळी ओपन फील्डला जातो त्यावेळी अशा रंगाचे आहेत, नारंगी रंग किंवा डार्क रेड कलरचे जे shevanti आहे ती चांगली येत नाही. मग शेड हाऊस जर केलं तर त्या शेतकऱ्यांना ह्याचा अजून फायदा होतो. अशा प्रकारचे शेडनेट हाऊस जर केले आणि त्यात हे shevanti लावली तर अजून फायदा जास्त. म्हणजे जरबेरा कार्नेशन लावतो त्यापेक्षा कमी खर्चाचं आणि कमी कालावधीत चालवणारं पीक आहे. म्हणजे लावल्यापासून 2.5 महिन्यात ते 3.5 महिन्यात त्याचा भार चालू होतोय. आणि एकदा भार चालू झाला की ही पॉलिहाऊसमध्ये वर्षभर टिकणार आहे.
यामध्ये प्रामुख्यानं शेतकरी एकरी किती रोप त्या ठिकाणी लावू शकतो आणि उत्पादनामध्ये नेमकी काय तफावत आढळते जी पारंपरिक शेती करतो आणि या शेती?
पारंपरिकमध्ये जो आहे, आता ओपन फील्डला जर आपण लावलं तर त्या शेतकऱ्याला 5 ते 6 टनाच्या वर तो उत्पादन काढू शकत नाही आणि त्याचा प्लॉट जास्तीत जास्त 5 महिन्यापेक्षा चालू शकत नाही. हा प्लॉट 8, 9, 10 महिन्यापर्यंत चालू शकतो. कधी कधी वर्षभर पण शेतकरी टिकवतात. त्याला रिकट करून पुन्हा ते नवीन बहार देऊ शकतात फवारणी करून.
म्हणजे शेतकऱ्यांना यामध्ये कमी त्या ठिकाणी गुंतवणूक करावी लागते आणि फायदा त्या ठिकाणी जास्त मिळतो.
फायदा जास्त आहे. सुरुवातीचा खर्च जो आहे फक्त रोपं खरेदी करणे आणि ड्रीप आणि मल्चिंगचा खर्च करणे, शेड हाऊस असेल तर शेड हाऊस करणे किंवा नसतं प्रोटेक्शन नेट तयार करून जरी घेतली लो कॉस्टमधले तरी त्यांना हा पॉसिबल आहे करणं.
एकरी किती उत्पादन यामध्ये शेतकरी साधारणतः काढू शकतो?
20 टनपेक्षा जास्त, म्हणजे 20 टन जर मिळाला आणि सरासरी आपण 60 ते 70 रुपये जरी भाव धरला तरी 10 लाखापेक्षा जास्त उत्पादन येणार आहे.
नक्कीच हे होते KVK मधले कृषी अधिकारी. मात्र ही जी काही शेती आहे पारंपरिक शेतीपेक्षा अत्यंत वेगळी शेती आहे आणि कमी कालावधीमध्ये शेतकऱ्यांना इथून चांगलं उत्पन्न मिळू शकतं अशी शेती प्रात्यक्षिकं या कृषी विज्ञान केंद्रामध्ये या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. 16 जानेवारीपासून 20 जानेवारीपर्यंत हे कृषी विज्ञान प्रदर्शन त्या ठिकाणी भरणार आहे आणि या कृषी प्रदर्शनासाठी विविध प्रयोग या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी तयार करून ठेवलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांनी इथल्या प्रदर्शनाला यावी, भेट द्यावी, जेणेकरून पारंपरिक शेतीला फाटा देऊन आधुनिक तंत्रज्ञानाने शेती कशी करता येईल, कमी कालावधीमध्ये कमी गुंतवणुकीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल, ही एक वेगळी कला या KVKच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी दाखवली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांनी या कृषी उत्पादन केंद्राला 16 जानेवारी ते 20 जानेवारीमध्ये नक्की भेट द्यावी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्की लाईक करा, कमेंट करा.